काय हे तुम्हाला माहित आहे? जर तुम्हाला मोबाईलवरती टेक्स्ट मेसेज आलेला असेल आणि मेसेजच्या शेवटी जी असं लिहून आलेलं आहे तर हा मेसेज तुम्हाला गव्हर्नमेंटकडून पाठवण्यात आलेला आहे. जर मेसेजच्या शेवटी यस असं लिहून आलेलं आहे तर हा मेसेज तुम्हाला सर्व्हिस मेसेज म्हणून आलेला आहे. जर मेसेजच्या शेवटी तुम्हाला टी असं लिहून आलेलं आहे तर हा मेसेज तुमचा बँकिंग ट्रान्झॅक्शनचा मेसेज आहे. जर मेसेजच्या शेवटी पी असं लिहून आलेलं आहे तर हा एक प्रमोशनल मेसेज आहे. परंतु जी, एस, टी किंवा पी यापैकी मेसेजच्या शेवटी काही लिहिलेलं नसेल तर होऊ शकते की हा मेसेज तुम्हाला स्कॅमरकडून पाठवण्यात आलेला आहे. तर अशा वेळेस मित्रांनो तुम्हाला सावध होण्याची खूप गरज असणार आहे. तुम्ही म्हणाल की स्कॅमर सुद्धा जी, एस, टी किंवा पी असं शेवटी लिहून तुम्हाला मेसेज करेल, तर नाही मित्रांनो, कारण मेसेज पाठवणाऱ्याला ट्राय म्हणजेच Telecom Regulatory Authority of India यामध्ये रजिस्टर करावे लागते, तरच अशा प्रकारचे मेसेज मेसेज पाठवणारा तुम्हाला पाठवू शकते आणि स्कॅमर हे करणार नाही. तर मित्रांनो हमेशा सावध राहा, सतर्क राहा, नाहीतर नजर हटी दुर्घटना घटी असा प्रकार तुमच्यासोबत होऊ शकतो. काय तुम्हाला या अगोदर टेक्स्ट मेसेज बद्दल असल्या गोष्टी माहीत होत्या? मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि असेच नवनवीन जुगाड आणि ट्रिक जाणून घेण्यासाठी माझ्या चॅनलला techno tiger या यूट्यूब चॅनलला आणि आपला इंस्टाग्राम पेज टेक्नो टायगरला फॉलो करा आणि शेअर करा. धन्यवाद.